नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे Sunday special instant rava idli बनवणार आहोत. तर रव्याची इडली बनवायला खूप सोपी आहे, कमी वेळात होते, आपल्याला इथे जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपण काय केलेलं आहे, सुरुवातीला एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक छोटी वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि रवा प्रॉपर मिक्स करायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण याला थोड्या वेळासाठी भिजत ठेवणार आहोत. तर आपल्याला कमीत कमी दहा मिनिट ठेवायचं आहे. दहा मिनिट तुम्ही भि भिजत ठेवल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण सोक करून घेईल. तर इथे बघू शकता अजून थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने रवा आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपण हे एक दहा मिनिटासाठी ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर आपण त्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक दहा मिनिटानंतर रव्याने जे आहे पूर्ण पाणी सोक करून घेतलेलं आहे. तर इथे आपण बारीक रव्याचा यूज केलेला आहे. तुम्ही बारीक जाड कुठल्याही प्रकारचा रवा घेऊ शकता. तर तुम्ही जाडसर रवा घेत असाल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये बारीक करू शकता. तर इथे आपण इनो घेतलेला आहे. तर आपल्याला ज्यावेळेस आपण इडली बनवणार आहोत त्याच वेळेस आपल्याला रव सॉरी इनो ॲड करायचा आहे. तर इथे मी इनो ॲड करून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी वरून इनोवरती टाकलेलं आहे जेणेकरून ते लवकर रिॲक्ट होईल. तर आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यात थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जे बॅटर आहे ते बनवायचं आहे आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. खूप जास्त पाणी आपल्याला घालून पातळ करायचं नाही आहे, ह्याची कन्सिस्टन्सी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आपण इडलीचे जे प्लेट्स आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि सगळ्या प्लेट्सला इथे आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण याच्यामध्ये इडलीचं बॅटर घेणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, इडलीचं जे बॅटर आहे ते आपल्याला फुल भरून घ्यायचं नाही आहे, कारण आपली इडली इथे फुगणार आहेत, त्यामुळे ते कमी प्रमाणात घ्यायचं आहे. तर इथे इडलीचं जे भांडं मी गरम करायला ठेवलं होतं त्यातलं पाणी पण गरम झालेलं आहे आणि आता आपण इडलीच्या सगळ्या प्लेट्स ठेवून देणार आहोत आणि एक दहा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. तर एक दहा मिनिटानंतर आपल्या इडल्या खूप छान झालेल्या असणार आहेत. तर बघू शकता खूप छान अशा इडल्या एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर आपण आता हे काढून घेऊयात. तर खूप छान फुललेले आहेत, बघू शकता. तर ह्याला आपण जे आहे थोडंसं थंड झाल्यानंतर याची इडली काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खूप कमी वेळामध्ये तुम्ही रव्यापासूनच्या इडल्या बनवू शकतात. रव्यापासूनचे खूप सारे पदार्थ बनवता येतात, त्यातल्या त्यात इडली हा एकदम सोपा आहे. बघू शकता खूप छान अशा इडल्या एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहेत आणि खूप साऱ्या फुगलेल्याही आहेत, तुम्ही चेक करू शकता.
आणि खूप कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. सकाळच्या वेळामध्ये खूप घाई असते तेव्हा आपल्याला इडली बनवायची असेल अचानक तर आपण बनवू नाही शकत. तर तुम्ही इथे रव्याची इडली जी आहे इन्स्टंट बनवू शकता. तुम्हाला इथे डाळ तांदूळ भिजत घालायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण त्याच्यापासून ती इडली बनवणार नाही आहे. आपण रव्याची इडली बनवणार आहे. तर रव्याच्या इडल्या ह्या पचायलाही खूप हलक्या असतात, लहान मुलंही तेवढ्याच आवडीने खातात. तर इथे खूप छान अशा आपल्या इडल्या ज्या आहेत रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इडलीसोबत खाण्यासाठी मी सिंपल अशी नारळाची चटणी बनवलेली आहे आणि त्याला छान असा तडका दिलेला आहे. तर इथे आपली रेसिपी छान अशी रेडी झालेली आहे. Thank you guys.